मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर चौपदरीकरणाच्या कामाला 18 वर्षे उलटली तरी महामार्ग पूर्णत्वास आलेला नाही. काम अपूर्ण असतानाच रस्त्यांवर तडे व खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून विशेषतः पोलादपूर ते पळस्पे या पट्ट्यातील उड्डाणपुलांवरील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांची अवस्था धोकादायक बनली आहे. पावसाळ्यात रस्ते खचल्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. रायगड जिल्ह्यातील चांढवे, नागलवाडी, महाड, नातेखिंड, विरगाव, लोणारे, मुगवली फाटा, खांब, वाकण फाटा, वडखळ आणि सुकेळी खिंड या ठिकाणी पुलांवर तडे आणि खड्डे आहेत. प्रवाशांना मानदुखी, कंबरदुखी यासारख्या शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे कोकणातील मंत्री, खासदार आणि आमदारांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. महामार्गावर प्रवास करणारे सामान्य नागरिक विचारत आहेत, व्हीआयपींच्या गाड्यांना खड्डे दिसत नाहीत का? ठेकेदारांच्या ढिसाळ कामावर नजर ठेवण्याऐवजी जबाबदार व्यक्ती मूग गिळून गप्प बसल्याचे चित्र उघड झाले आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर खड्डे भरण्याच्या नावाखाली शेकडो कोटी रुपयांचा खर्च केला जात असल्याची माहिती मिळत आहे. तरीही कामाच्या गुणवत्तेचा अभाव आणि काम पूर्ण होण्यातील विलंब हे एक कायमस्वरूपी संकट बनले आहे. 18 वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकल्पाची श्वेतपत्रिका काढली तर निधीच्या वापराबाबत अनेक रहस्य उघडकीस येऊ शकतात. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या 3 वर्षांत पूर्ण होतो, मग कोकणासाठीचा महामार्ग इतका दीर्घकाल प्रलंबित का? कोकणातील चाकरमानी विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात याच निकृष्ट मार्गावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. अपघात, जखमी प्रवासी व कायमस्वरूपी अपंगत्वाची धोके गंभीर आहेत. मात्र केंद्र आणि राज्य सरकारकडून यावर ठोस भूमिकेचा अभाव आहे. माणगाव व इंदापूरमध्ये डांबरीकरणाचा दर्जा समाधानकारक असताना उर्वरित ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचा दर्जा का टिकवला जात नाही, ही देखील एक न्याय्य शंका आहे. गुणवत्ता राखण्याचे निकष स्थानिक ठेकेदार व प्रशासनाकडून कसे बदलतात, हेही संशोधनाचे व उत्तरदायित्वाचे कारण बनते.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.